नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Amol Naykal माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे आणि आज आपल्यासमोर पहिल्यांदाच एक अभंग मी सादर करत आहे नोटेशन सहित. तरी सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपणासमोर मी संत ज्ञानेश्वर माऊली यांचा इवलेसे रोप लाविले द्वारी हा अभंग नोटेशन सहित सादर करणार आहे. राग आहे भीमपलासी आणि आपण पट्टी निवडलेली आहे काळी 2. रामकृष्ण हरी. नि सा ग म प, नि सा ग म प, ग म प नि प नि सा, सा नि ध, सा नि ध, नि ध प म ग, नि ध प म ग रे, नि सा ग रे सा, नि सा ग रे सा. इवलेसे रोप लावियेले द्वारी, इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, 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 त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिताती भारू कळियासियाला, फुले वेचिताती भारू कळियासियाला, फुले वेचिताती भारू कळियासियाला, फुले वेचिताती भारू कळियासियाला, मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला. मनाची मनी गुंफियेला सेला, मनाची मनी गुंफियेला सेला, बाप रखमा देवी वरू विठ्ठल अर्पिला, बाप रखमा देवी वरू विठ्ठली अर्पिला, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला. चला तर आपण आता राग भीमपलासचे आरोह आणि अवरोह बघू. नी सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा. तर याच्यामध्ये आपले कोमल स्वर दोन लागणार आहेत, दोन स्वर वापरले जाणार आहेत. ते आहेत कोमल नी, मग तो मंद सप्तकामधील नी, त्यानंतर मध्य सप्तकामधील नी आणि मंद सप्तकातील कोमल ग. तर अभंगाची सुरुवात काळी दोनच्या पंचम या स्वरावरून होणार आहे, काळी दोनचा प पासून. तर आपण चरण पाहू. इवलेसे रोप लावियेले द्वारी, इवलेसे रोप लावियेले द्वारी, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा, इवलेसे रोप लावियेले द्वारी, इवलेसे इवलेसे रोप लावियेले द्वारी. आता आपण त्याच्या पुढची ओळ, त्याचा वेलू गेला गगनावरी. तर हे त्याचा वेलू गेला गगनावरी तीन स्टेपमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली जी स्टेप असेल ती मध्य सप्तकामध्ये असेल, मंद्र सप्तकामध्ये सॉरी. दुसरी जी स्टेप असेल तर मध्य सप्तकामध्ये आणि तिसरी जी स्टेप आहे ते मध्य आणि तार सप्तकामध्ये असेल. त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, पनी सागरे सा नी प, पनी सागरे सा, पनी सागरे सा नी प, पनी सागरे सा. हे आपली पहिली स्टेप झालेली आहे. आता दुसरी स्टेप, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, प प प प ग म ग प प प नि नि सा सा, प प प प ग म ग प प प नि नि सा सा. त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. ही आपली दुसरी स्टेप झालेली आहे. आता आपण तिसरी स्टेप पाहणार आहोत. त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, पनी सागरे सा नी नी नि ध प, पनी सागरे सा नी नी नि ध प. आता आपण ध्रुपद पाहणार आहोत. त्याच्यामधील मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला, प प ग म प, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा.
आता आपण पुढचे चरणाचं नोटेशन पाहू. फुले वेचिता ती बारू करियासियाला, फुले वेचिता ती बारू करियासियाला, फुले वेचिता ती बारू करियासियाला, फुले वेचिता ती बारू करियासियाला. आता आपण याचे नोटेशन पाहू. प प प प म प ग म प प नि नि सा सा, प प प प म प ग म प प नि नि सा सा. फुले वेचिता ती बारू करियासियाला, फुले वेचिता ती बारू करियासियाला. आता दुसरी स्टेप पाहू याच्यात. पनी सागरे सा सा नी नी नि ध प, पनी सागरे सा सा नी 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 नि ध प, फुले वेचिता ती बारू करियासियाला, फुले वेचिता ती बारू करियासियाला. याच्यानंतर ध्रुपदाचे सेम नोटेशन. मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला, प प ग प प ग म ग नि ध प ग रे नि सा सा, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा, प प ग म प नि ध प ग रे नि सा सा. आता आपण शेवटचं चरण ते फक्त आपण गायन करून पाहू. मनाची मनी गुंफियेला सेला, मनाची मनी गुंफियेला सेला, बाप रखमा देवी वरू विठ्ठली अर्पिला, बाप रखमा देवी वरू विठ्ठली अर्पिला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला. चला तर मित्रांनो, तर आज हे नोटेशन मी पहिल्यांदा आपल्यासमोर सादर केलेलं आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून मी जे इथून पुढे जे काही नोटेशन देईल ते आपल्याला सर्वप्रथम मिळतील. धन्यवाद. जय हरी.